बघा, एका जमिनीवर आठ मीटर लांब, पाच मीटर रुंद व दीड मीटर खोल खड्डा खणून त्या खड्ड्यातील माती पंचवीस मीटर लांब, सोळा मीटर रुंद अशा आयताकृती भूखंडावर पसरविली तर मातीचा किती सेमी जाडीचा रस्त्यावर थर तयार होईल? प्रश्न सोडवायचा कसा? प्रथमतः खड्ड्यामध्ये माती किती हा प्रश्न, त्यासाठी खड्ड्याचं घनफळ. लेकरांनो लक्ष द्या, इथं खड्ड्याचं प्रथमतः घनफळ काढणे, ते काढण्यासाठी लेकरांनो लांबी गुणिला रुंदी गुणिला खोली म्हणजेच उंची, हे समानार्थी शब्द पाठ करा. खोली म्हणजे उंची, अंतर म्हणजे लांबी, खोली म्हणजेच उंची. या खड्ड्याची लेकरांनो लांबी आठ मीटर, रुंदी पाच मीटर आणि खोली आहे दीड मीटर. हे सर्व माप मीटर मध्ये आहेत, लक्ष द्या. तर इथं आठा पंचेचाळीस हा गुणाकार परत गुणिला एक पॉइंट पाच हे माप मीटर मध्ये, चाळीस गुणिला एक पॉइंट पाच, पंधरा चूक साठ, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करणे, पंधरा चूक साठ हे शून्य. आता एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या, दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काहीही मोल नसते, म्हणजे उत्तर काय तर साठ घनमीटर एवढी खड्ड्यातून माती बाहेर पडेल. आता ही खड्ड्यातली माती पसरवायची, त्या खड्ड्यातील माती पंचवीस मीटर लांब, सोळा मीटर रुंद अशा आयात आकृती भूखंडावर पसरवायची. म्हणून इथं त्या आयात आकृती लक्ष द्या, आयात आकृती भूखंडाचं घनफळ हे काढत असताना सुद्धा लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची हेच ते सूत्र. हा खड्डा, हा रस्ता, भूखंड, आयताकृती भूखंड, ह्या दोन्ही गोष्टी इष्टिका चित्ती आकाराच्या आहेत, म्हणून इष्टिका चित्तीचं घनफळ काढण्यासाठीचं सूत्र लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. लेकरांनो, हे आयताकृती भूखंडाचं घनफळ या ठिकाणी ही त्या खड्ड्यातील माती टाका, म्हणजे गंज करा त्या रस्त्यावर. लक्ष द्या, ती माती एकूण आहे साठ काय हो घन मीटर. या रस्त्यावर आपण गंज केला, आता ती पसरवायची. तर त्या रस्त्याची लांबी आहे लेकरांनो पंचवीस मीटर, रुंदी आहे सोळा मीटर, उंची म्हणजे किती जाडीचा थर होईल. इथं जाडी म्हणजे सुद्धा उंचीच, खोली, उंची, जाडी हे समानार्थी शब्द, भौमितिक काही लक्षात ठेवा. अशा पद्धतीची ही रचना मांडणी. आता लेकरांनो या साठ कडे येताना हे पंचवीस सोळा गुणिला स्वरूपात असलेले भागीला स्वरूपात मांडा. का? त्याचं कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. लक्ष द्या, चार चोक सोळा, चार गुणिला पंधरा साठ, ओके, पाच तिरी पंधरा, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे अंशामध्ये तीन, छेदामध्ये पाच आणि गुणिला चार, समोर उंची तीन छेदस्थानी हा गुणाकार पाच चोक वीस उंची. हे जे माप आलं हे मीटर मध्ये आलं लेकरांनो, लक्ष द्या. पुढं तीन छेद वीस हे मीटर माप आहे, म्हणजे ही उंची प्राप्त झाली. याला संक्षिप्त रूप दिल्यानंतर किंवा याला भाग दिल्यानंतर शून्य पॉईंट पंधरा हे उत्तर मिळते. शून्य पॉईंट पंधरा मीटर म्हणजे उंची. सगळे माप सेंटीमीटर मध्ये दर्शवले, उत्तर मिळालं शून्य पॉईंट पंधरा मीटर. कसं? तीन भागीला वीस हा भागाकार करा कॅल्क्युलेटरवर, त्याचं उत्तर शून्य पॉईंट पंधरा मीटर.
मिळते. मग आता हे शून्य पॉईंट पंधरा मीटर म्हणजे किती, याचं सेंटीमीटर मध्ये रूपांतरण करत असताना शून्य पॉईंट पंधरा सोबत एका मीटर मध्ये असलेले सेंटीमीटर घ्या. एका मीटर मध्ये शंभर सेंटीमीटर असतात सर. इथं सुद्धा दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार. पंधरा एक पंधरा, त्यावर हे दोन शून्य. आता दोन घर सोडून दशांश चिन्ह, लक्ष द्या. हे शंभर सेंटीमीटर घेतले आपण, हे मीटरचं माप सेंटीमीटर मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी. इथं दोन घर सोडून दशांश चिन्ह, दोन घर सोडून दशांश चिन्ह द्या, म्हणजे दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही मोल महत्व नसते. हे माप येणार सेंटीमीटर, अर्थात पंधरा सेंटीमीटर जाडीचा म्हणजेच उंचीचा थर तयार होईल. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. घनफळावरील उदाहरणे तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.